मुंडे बहीण भावाच्या विधानसभेच्या निवडणुकीचे गुपित उलगडले. महायुतीतून आडसकर, निर्मळ, खेडकर आणि धोंडेंना कुणी रसद पुरवली ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक अतिशय काटेकी टक्कर झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाली. त्यातली त्यात बीड जिल्ह्यामधील सहाही मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष जो आहे तो आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. या संघर्षामध्ये जर पाहिलं तर अजित पवार गटाचे आणि शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत, तर भाजपचे दोन उमेदवार असे एकूण मिळून सहा उमेदवार जे आहेत ते बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. परंतु महत्त्वाचे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातील एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघाची जर आपण दोन हजार चोवीसची निवडणूक पाहिली तर महायुतीतील काही नेत्याविरुद्ध महायुती अशी लढत झाल्याचं आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. महत्त्वाचे दोन उमेदवार होते ते म्हणजे अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांच्या विरोधात शरद पवार गटाचे मोहन जगताप हे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये असताना महायुतीत बंडखोरी करून अपक्ष म्हणून उमेदवार माजलगाव विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला आडसकर, निर्मळ ह्यासह इतर उमेदवार देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमाशी बोलताना माजलगाव मतदारसंघाचे पाचव्यांदा झालेले आमदार प्रकाश सोळंके यांनी मुंडे बहीण भावाचं जे गुपित आहे विधानसभेच्या निवडणुकीचं ते बाहेर काढल्याचं आपल्याला ह्या प्रसारमाध्यमाशी बोलताना पाहण्यास मिळालेलं आहे. आमदार प्रकाश सोळंके एका वृत्तवाहिनीशी मुलाखत देत असताना त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या विरोधातच ह्या मुंडे बहीण भावांनी उमेदवार उभे केल्याचा आरोप देखील त्यांनी ह्यावेळी केलेला आहे. रमेश आडसकर रमेश आडसकर हे जर पाहिलं तर महायुतीचेच नेते होते. भाजपकडून त्यांनी अनेक दिवस काम केलेलं आहे, परंतु आपल्याला तिकीट मिळत नसल्यामुळे त्यांनी ही बंडखोरी केली आहे. याचबरोबर त्यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रसद पुरवण्याचं काम धनंजय मुंडे यांनी केलं असल्याचा आरोप देखील ह्यावेळी प्रकाश सोळंके यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केलेला आहे. इतकंच नाही तर ओबीसीचा दुसरा नेता म्हणून महादेव निर्मळ यांना देखील माझ्या विरोधात उभा करण्याचं काम मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून केला असल्याचा देखील आरोप प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. महायुतीचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये असतानाच महायुतीत बंडखोरी केलेल्या आणि त्यांना रसद पुरवून उभा करण्याचं काम ह्या मुंडे बहीण भावाने माझ्या विरोधात केलं असल्याचा देखील आरोप केलेला आहे. हे जरी झालं असलं तरी मात्र जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा मला माजलगाव मतदारसंघाच्या आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये रमेश आडसकर असतील, महादेव निर्मळ असतील, ह्यांना रसद पुरवण्याचं काम आणि ह्यांना उभा करण्याचं काम ह्या मुंडे बहीण भावानेच केलं असल्याचा आरोप प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. इतकंच नाही तर गेवराई विधानसभा निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर महायुतीकडून असलेले अजित पवार गटाचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या विरोधामध्येच भाजपचे आमदार असलेले लक्ष्मण पवार यांना बंडखोरी करत त्यांच्या विरोधात उभा केला आहे. इतकंच नाही तर अपक्ष उमेदवार म्हणून प्रियंका खेडकर यांना देखील विजयसिंह पंडित यांच्या विरोधामध्ये उभा करण्याचं काम ह्या मुंडे बहीण भावानेच केला असल्याचा आरोप देखील ह्यावेळी प्रकाश सोळंकेंनी केलेला आहे. मुद्दामहून महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात ओबीसी उमेदवार देऊन त्यांना ह्या निवडणुकीमध्ये पराभव करायचं होतं, परंतु त्यांनी खेळी केलेली त्यांच्याच अंगलट आली असल्याचा आरोप देखील त्यांनी ह्यावेळी केलेला आहे. इतकंच नाही तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजयसिंह पंडित यांना पराभूत करण्यासाठी या दोन्ही भावांनी अनेक वेळा खेळी खेळली, परंतु ह्या खेळलेल्या खेळीमध्ये त्यांना अपयश आले असून विजयसिंह पंडित देखील बेचाळीस हजार मताधिक्याने गेवराई विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. हे जरी असलं तरी तिसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार असलेले सुरेश धस यांच्या विरोधामध्येच भाजपचे नेते असलेले भीमराव धोंडे यांना देखील उमेदवारी कुणी दिली आहे हा देखील प्रश्न ह्यावेळी प्रकाश सोळंकेंनी बोलताना उपस्थित केलेला आहे. पंकजा मुंडे यांनीच यांना रसद पुरवली आणि सुरेश धस यांच्या विरोधामध्ये भीमराव धोंडे यांना उभा करून सुरेश धस यांचा पराभव करण्याची खेळी ही या दोन्ही बहीण भावांनीच केली असल्याचा आरोप केलेला आहे. कारण जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष आहे तो बीडच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून तर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष झाला होता. यामध्ये जरांगे फॅक्टर अधिक चालल्यामुळे पंकजा मुंडे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. ह्याचाच कुठं खदखद म्हणून ह्या मुंडे बहीण भावाने महायुतीने दिलेल्या मराठा उमेदवारांना पराभूत करण्यासाठीच ह्या दोन्ही बहीण भावांनी ओबीसी चेहरे यांच्या विरोधामध्ये उभा करून त्यांना रसद पुरवण्याचं काम देखील केलं असल्याचा वेळोवेळी आरोप प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. सुरेश धस यांना महायुतीकडून भाजपकडून जरी उमेदवारी मिळाली असली तरी त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार गटाचे उमेदवार याचबरोबर भाजपचे उमेदवार असे दोन उमेदवार त्यांच्या विरोधामध्ये दिले होते. हे दोन्ही उमेदवार देण्यामागचे कारण जर पाहिलं तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे असल्याचा आरोप सातत्याने प्रकाश सोळंकेकडून केला जात आहे. हे उमेदवार देऊन सुरेश धस यांना देखील पराभूत करण्याच्या त्यांच्याकडून हालचाली होत्या, परंतु त्यांनी टाकलेला डाव त्यांच्याच अंगलट आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गेवराई, माजलगाव आणि आष्टी ह्या तीन मतदारसंघामध्ये मुद्दामहून ह्या दोन्ही बहीण भावांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवार दिल्याचं प्रकाश सोळंके यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जरी उमेदवार दिला मात्र मतदारांनी आमच्यावर विश्वास टाकत आम्हाला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय केल्याचं देखील प्रकाश सोळंके यांनी सांगितलेलं आहे. आता तीच खेळी परत जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये हे दोन बहीण भाऊ खेळत असल्याचा आरोप देखील प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. कारण पाहिलं तर बीड ह्या ठिकाणी झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी सांगितले की नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीची ताकद दाखवून द्या, तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी परळी ह्या ठिकाणी दीपावलीनिमित्त स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला काही मराठा तर काही ओबीसी नेत्यांचा पक्षप्रवेश देखील केलेला आहे. ही जी खेळी आहे ती कुठंतरी महायुतीतील नेत्यांना राजकारणातून बाहेर ढकलण्याचं काम करण्यासाठी खेळी असल्याचा आरोप देखील प्रकाश सोळंके यांच्याकडून करण्यात येत आहे. कारण जर पाहिलं तर आज गेवराई विधानसभेच्या मतदारसंघामध्ये महायुतीचे सक्षम आमदार आहेत. याचबरोबर ह्या महायुतीकडं नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सर्वाधिक उमेदवार विजय करण्याचं काम करण्याचं सोडून त्यांच्या विरोधामध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतला जात आहे. त्यामुळे कुठंतरी महायुतीच्या नेत्याचं खच्चीकरण करण्यासाठीच या बहीण भावाकडून ही खेळी खेळली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. जर पाहिलं तर भाजपचे बंडखोरी नेते असलेले लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार यांना देखील भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे गटाचे नेते असलेले बदामराव पंडित यांना देखील पंकजा मुंडे यांनी प्रवेश देऊन गेवराई नगर परिषद जी आहे ती पुन्हा एकदा भाजप आणि बाळराजे पवार यांच्या ताब्यात मिळवण्यासाठी ही खेळी खेळली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. राज्याच्या सत्ताकारणामध्ये पाहिलं तर भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट एकत्र असला तरी मात्र बीड जिल्ह्यामध्ये या गटामध्ये आपल्याला परस्पर विरोध असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. आज अजित पवार गटाचे आमदार जे आहेत ते गेवराई विधानसभेचे असतानाच पंकजा मुंडे यांनी भाजपमध्ये बदामराव पंडित बाळराजे पवार यांचा पक्षप्रवेश करून गेवराई मतदारसंघातील नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्वाधिक भाजपच्या ताब्यात येण्यासाठी ही खेळी टाकली असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि ह्या खेळीच्या माध्यमातून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष करून ह्याचाच फायदा मराठा उमेदवार उभा करायचा आणि मराठा मतदार आणि ओबीसी मतदार भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा करण्याचं काम ह्या बहीण भावाकडून करण्यात येत असल्याचं देखील आरोप प्रकाश सोळंके यांच्याकडून करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर माजलगाव मतदारसंघाचा विचार केला तर रमेश आडसकर रमेश आडसकर हे भाजपचेच नेते होते. त्यांनी बंडखोरी करून त्यांना परत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं होतं. बंडखोरी उमेदवाराला रसद पुरवण्याचं काम हे धनंजय मुंडेकडून करण्यात आलं होतं. तर महादेव निर्मळ ओबीसी चेहरा यांना देखील माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा करण्यात आलेलं होतं. त्यांना देखील रसद पुरवण्याचं काम पंकजा मुंडे यांच्याकडून करण्यात आलं होतं. आता हीच खेळी परत एकदा नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये खेळ खेळण्यात येणार असल्याचं देखील प्रकाश सोळंके यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. या दोन बहीण भावाकडून विधानसभेची ज्या पद्धतीने खेळी खेळलेली आहे त्याच पद्धतीने आता ह्या नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील खेळली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच महादेव निर्मळ, रमेश आडसकर यांचा जर पक्षप्रवेश पाहिला तर रमेश आडसकर जे आहेत ते अजित पवार गटामध्ये आलेले आहेत, तर महादेव निर्मळ जे आहेत ते भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांना साथ देण्याचं काम हे दोन्ही बहीण भाऊ करणार असल्याचं प्रकाश सोळंके यांनी सांगितलेलं आहे. तर तिसरा मतदारसंघ जर पाहिला तर आष्टी आष्टी मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला जी परिस्थिती झालेली आहे तीच परिस्थिती आता पुन्हा हे दोन बहीण भाऊ जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये खेळला खेळणार असल्याचं देखील सांगितलं आहे. जर पाहिलं तर भीमराव धोंडे हे भाजपचेच नेते आहेत, परंतु आता त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो काही दिवसामध्ये अजित पवार गटामध्ये होणार असल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या म्हणण्यानुसार होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष कायम राहावा, ओबीसी मतदार जो आहे तो आपल्या बाजूने भक्कमपणे उभा राहावा आणि मराठा उमेदवाराच्या विरोधात मराठा उमेदवार देऊन पुन्हा एकदा सत्ता जी काबीज आहे ती जिल्ह्याची ती आपल्या बाजूने खेचून आणण्यासाठी ही बहीण भाऊ जे आहेत ते हे खेळी खेळत असल्याचा आरोप प्रकाश सोळंके यांच्याकडून केला जात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेची जी खेळी खेळलेली आहे ती खेळी सध्या आता उघड आली असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बंडखोरी उमेदवार रमेश आडसकर, महादेव निर्मळ, प्रियंका खेडकर आणि भीमराव धोंडे यांना रसद पुरवण्याचं काम धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी केला असल्याचा आरोप प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. या आरोपाविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.